Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर एक ऑगस्टपासून सतरा संवर्गातील पेसा भरतीसाठी तेरा जिल्ह्यातील या ठिकाणी जे आदिवासी बांधव आहेत ते उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची दखल शासनाने घेतली गेली नसल्यामुळे या ठिकाणी एकवीस तारखेपासून तेरा जिल्ह्यांमध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि त्याची धग आपण जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणात बसलेले आहे. सुरगाणा असेल, कळवण असेल, पेठ असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज चौथा दिवस असून देखील मोठ्या प्रमाणात चक्काजाम आंदोलन चालू आहे. सर्व वाहतूक दळणवळणाची सोय आहे ती ठप्प करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आजपासनं जे पी गावित साहेब माजी आमदार यांच्या नेतृत्वामध्ये नाशिक येथे आदिवासी विकास भवन या ठिकाणी उपोषण सुरू झालेलं आहे आणि त्याच उपोषणस्थळी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण जर बघितलं तर भास्कर गावित साहेब असतील, जे पी गावित साहेब असतील आणि आता D L doctor D L Kara साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. पुढं याची रणनीती कशी असणार? काल जी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नाशिकमध्ये येऊन गेले त्यांनी संपर्क केला का, या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. साहेब, खऱ्या अर्थानं आपण चक्काजाम आंदोलन मोठ्या प्रमाणात केलेलं आहे, अजूनही ते चालू आहे आणि तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसला आहात. काय पुढची तुमची दिशा असणार? शासन आतापर्यंत तुम्हाला काही विचारलं का? कुठल्या गोष्टी संदर्भात तुमची चर्चा झाली का, काय सांगाल?
नाही, आता ह्या मागण्यांच्या संदर्भात तर सगळ्यांना मा जगजाहीर आहे की मागणी कोणती आहे. आम्ही पेशा क्षेत्रामधले जे काही मुलं आहेत त्यांना जनरल भरतीबरोबर महाराष्ट्रामधल्या त्यांना पण बोलवलं, त्यांना ऑर्डर पण दिली, ऑर्डर परत घेतली आणि पेशा क्षेत्रामधली भरतीच बंद करायचा निर्णय सरकारने जाहीर केला. ही कोर्टाचा आदेश आहे, त्यामुळं आम्ही पेशा क्षेत्रामध्ये भरती करणार नाही. परंतु आमचं म्हणणं होतं की साडेबारा हजार नोकर नोकरा नोकरांना सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन जे बोगस सर्टिफिकेटवरती नोकरीला लागले होते त्यांना सुप्रीम कोर्टाच्या निकालाने काढून दिलं. परंतु हे सरकार इतकं दयाळू की त्या सरकारने त्या लोकांना बाहेर काढून शिक्षा देण्याऐवजी किंवा पैसे जे त्यांनी लाटलेले आहेत सरकारचे खोट्या सर्टिफिकेटवर ते वसूल करण्याऐवजी त्यांना दुसरीकडे सामावून घेतलेलं आहे. परंतु आदिवासींच्या साडेबारा हजार जागा त्या पण रिक्त आहेत, त्या भरलेल्या नाही. आमचं म्हणणं काय आहे की इथं शंभर टक्के पेसा क्षेत्रामध्ये आदिवासीच माणसं पाहिजेत अशा प्रकारचा सरकारने निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे भरती प्रक्रिया सुरू केली आणि त्यालाच ओबीसीने कोणीतरी त्याच्या पोटात दुखला आणि त्याने स्टे दिला.
तो स्टे दिल्यानंतर आमचं म्हणणं आहे की त्या ब म्हणजे ह्या जनरल भरतीला स्टे आहे, परंतु ज्या जागा रिकाम्या आहेत, ज्या साडेबारा हजार, त्या जागांपेक्षा हे कॅन्डिडेटचे संख्या कमी आहे, त्यांना भरती करावं. परंतु सरकार म्हणतंय अजून काहीच नाही, ते कोणाला काही कळलं नाही की मुद्दाम जाणून बुजून करतात हेही कळत नाही. पण आम्हाला वाटतंय सरकार मुद्दाम ह्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. एक आपल्या कविता राऊत आमच्याकडे जागतिक धावपटू होते आणि तिच्याबरोबर तिच्यापेक्षा कमी जिला गुणवत्ता आहे अशी एक जनरल समाजाची धाव आपले जागतिक खेळाडू होती, तिला मात्र डेप्युटी कलेक्टरची ऑर्डर दिली. ही कविता राऊत मात्र ही डेप्युटी कलेक्टरची ऑर्डर तिला सांगितलं इथं जा तिथं जा, सगळीकडे ती फिरली, तिला काय ऑर्डर मिळाली नाही. याचा अर्थ काय, जनरल समाजाला काही मागणी केली तर ताबडतोब ती त्याची मागणी मान्य होते, पण आदिवासी समाजाने जे अधिकार आहे त्याचे हक्क आहे त्या हक्काच्या अधीन राहून मागणी केली तर त्याला कायद्याचा बडगा दाखवला जातो आणि दुसरीकडे त्याला फिरायला लावतात. आमचं म्हणणं आहे की हे जास्त दिवस चालणार नाही. आज आदिवासी काय असेल तो स्वतःच्या कुवतीने आईवडिलांच्या कष्टाने थोडंफार आता लिहायला वाचायला शिकला, त्याला पण कायदा कळतोय आणि ह्या कायद्याचा आधार घेऊन आम्ही आमचे हक्क मा मिळवण्यासाठी इथं बसलेलो आहोत. आम्ही पहिला मुलांनी उपोषण सुरू केलं, त्याच्या एक तारखे एक ऑगस्टपासून त्यांनी सुरुवात केली. आम्ही त्याच्यावरती बारा तारखेला झिरवाळ साहेब आमदार काही असे जाऊन कमी कलेक्टरला आणि कमिशनरला सांगितलं की ही जी मागणी आमची आहे, हे जे आमचे प्रश्न आहेत मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाका आणि त्यांची मिटिंग बोलवून आम्हाला त्याच्याशी चर्चेला बोलवा. परंतु त्याच्यातला कुठलाही पाऊल उचललं गेलं नाही.
काल दोघं उप उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील नाशिकमध्ये होते. महिलांचा महिलांचा जो सन्मान हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सांगितलं का कोर्टामध्ये तो जो निर्णय आहे तो लवकरच येईल आणि कुठे आदिवासींना डावललं जाणार नाही असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. त्यावर आपण समाधानी आहात?
ते पहा, ज्या कार्यक्रमासाठी ते आले होते हा इलेक्शनचा स्टंट म्हणूनच आले होते. जी न लाडकी बहिणीचा म्हणजे प्रबोधन करण्यासाठी त्यांनी शिबिर शिबिर ठेवलं होतं, महिला सशक्तीकरण नावाच्या गोंडस नावाखाली. खरं तर लोकांना पण माहीत आहे ना हे काय चाललंय ते. हे येणारे दीड दोन महिन्यामध्ये ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीचा प्रचारच हा होता, परंतु बऱ्याच ठिकाणाहून काही महिला आल्या नाही, कारण त्यांना कळलं होतं की हे काय पैसे तिथे देणारे नाही आहेत, पैसे आपल्या खात्यावरती गावाकडे देणार आहेत बँकेत त्याच्या खात्यावरती, आणि त्यामुळं यांच्याकडे जाण्याचं काही कारण नाही. आमच्या दोन चार तालुक्यातून लोकच आले नाही, एवढं तिथंपर्यंत जायचं. आणि ज्या आल्या होत्या बाया त्यासुद्धा चिखलाचा त्यांनी अनुभव घेतला, उभा राहायला जागा नाही हे पण अनुभव घेतला. त्यामुळं तिथं फडणवीस साहेबांनी जे भाषण केलं की आम्ही भरत्या करणार होतो परंतु कोणीतरी गेलं स्टे आणलं, आमचा तर आरोप आहे की यांनीच हे पिल्लू काढून तिथं स्टेप घ्यायला पाठवलं आणि आतापर्यंत याचा गाजावाजा करायचा, आम्ही करतोय, आम्ही के-, केलं असं म्हणून उपकाराची भाषा करायची, हे आम्ही हक्क मागतोय, भीक नाही मागत. आणि म्हणून त्यांची जबाबदारी आहे. जे जनरल भरती करता येत नाही त्याच्यावर काही कोर्टाने अटीशर्ती केल्या असतील, परंतु हे साडेबारा हजार जागा तर रिकाम्या आहेत ना, ह्या सरकारला सुद्धा माहीत आहेत. हे भरताना मात्र सरकारनेच खोटे नाटे दाखले करून भरलेले आहेत.
साहेब, सत्ताधाऱ्यांचा असाही आरोप होतो आहे की तुम्ही स्वतः मोठ्या कालावधीसाठी आमदार राहिलेला आहात, हंगामी विधानसभा उपाध्यक्ष देखील राहिलेला आहात, त्यावेळेस हा मुद्दा त्यांनी काढला नाही आणि आता पुढे इलेक्शन किंवा मग ह्या गोष्टी करूनच तुम्ही करता असं ते आरोप करताय तुमच्यावर.
आरोप करण्याचा सवालच नाही ना. मी हंगामी अध्यक्ष होतो, मी माझ्या कौतीने होतो, काय त्यांची मेहरबानीने होतो. मी सात वेळेस आमदार निवडून आलो, ही पुण्य म्हणजे त्यांची पुण्य आहे का? आम्ही लोकांमध्ये काम करतो, त्याच्या बळावरती आम्ही निवडून आलो सात वेळेस. आणि म्हणून त्यावेळेस विषय काढायचा हा कोण ज्याला कळतच नाही असा माणूस का हा प्रश्न विचारत असेल. ज्याला कळतंय, राजकारण कळतंय, तिथं माझी मेजॉरिटी आहे का? मी ज्या लोकांनी मला निवडून दिलं त्यांचे प्रश्न आपण सोडवले, त्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला, अजूनही त्यांचा विश्वास आहे. आज आम्ही इथे येऊन बसलो, लोकांना सांगितलं की आपल्या आपल्या आदिवासी क्षेत्रामध्ये हे आंदोलन तीव्र केलं पाहिजे. लोकांनी बंद केलेलं आहे. सुरगाण्याला तर लोकांनी कुलूपच लावून दिलं होतं, तहसील ऑफिसला, बीडीओ ऑफिसला, सगळे ऑफिस बंद केले.
अजून देखील नागझरी फाटा असेल, हातगड असेल, उंबरठाण असेल, या ठिकाणी अजूनही चक्का जाम आहे, परंतु कळवणमध्ये जी धग पहिल्या दिवशी पाहायला मिळाली ती आता नाही आहे, त्याचं कारण काय?
कळवणमध्ये तर नितीन पवार, त्याची म-, ती मंडळी काय तिचं नाव जयश्री पवार, ह्या लोकांनी ते बा-, म्हणजे आंदोलन उठवण्याचा प्रयत्न के-, केला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही याला भेट दिली, त्याला भेट दिली, मोबाईलवरती व्हायरल, व्हायरल करा-, करायचा प्रयत्न केला. पण खरं तर या संबंध आंदोलनाला खीळ घालण्याचं काम कळवणमध्ये तर कोणी केलं असेल तर त्या, ह्या प-, आमदार पवारांनी, ते तर लोकांचे हे मुलांना भेटायला सुद्धा आले नाही. आणि
त्यांचं म्हणणं आहे का एक दोन तारखेला जेव्हा आंदोलन झालं तेव्हा झिरवाळ साहेब असतील, मंजुळाताई गावित असतील, ते असतील, आम्ही स्वतः त्या मुलांना भेटलेलो आहे आणि आमची आमचे प्रयत्न त्या ठिकाणी चालले असं म्हणणं आहे.
त्यांचे प्रयत्न चालले तर ह्या मुलांना न्याय मिळायला पाहिजे ना. आमचं म्हणणं काय, कोणाला भेटून न्याय मिळत नाही. इथं तसे सगळेच आमदार आले होते, ते ब-, भाषणं करून गेले, परंतु आतापर्यंत ह्या मुलांना भरीव अशा प्रकारचा कुठलाही परिणाम असा दिसलेला नाही. आणि म्हणून हे सबंध आंदोलन आता एका वेगळ्या दिशेने तीव्रतेने पुढे चाललेलं आहे.
आता पुढची दिशा कशी असणार, हे आंदोलन कधी थांबणार? कारण कळवण सुरगाणा आपण जर बघितलं साहेब, शेतकरी वर्ग मोठा आहे, कांदा उत्पादक शेतकरी मोठा आहे, त्या ठिकाणी त्याचं माप मोठा आहे, व्यापारी आहे, आज मार्केट देखील बंद करण्याची वेळ त्या ठिकाणी आलेली आहे. तर त्या संदर्भामध्ये पुढचं आपलं पाऊल कसं असणार, त्यांच्या दृष्टीने आपल्या काय जनभावना?
आम्हाला आमचा कोणाला विरोध नाही, शेतकऱ्याच्या मालाला विरोध नाही, शेतकऱ्याच्या कुठल्या कामाला विरोध नाही, व्यापाऱ्यांच्या कुठल्या उद्योगाला विरोध नाही, परंतु सरकार जर आमची दखल घेत नसेल, आदिवासींच्यासाठी खास अशा प्रकारच्या योजना राज्यघटनेमध्ये म्हणजे सरकारच्या राज्यघटनेमध्ये शेड्यूल पाच आणि सहा याच्यामध्ये उद्घृत केलेले आहेत, त्याचा एक लवलेशसुद्धा आमच्या आदिवासी भागामध्ये राबवला जात नाही. आणि आदिवासी भागामध्ये तहसील ऑफिस आहे, पोलीस स्टेशन आहे, बी डी ओचं ऑफिस आहे, योजनांचं काही अंमलबजावणी करणारे सी डी पी ओ वगैरेचे ऑफिस आहेत. ह्या ह्या का योजनांचा आम्हाला कुठं फायदा मिळतोय, काय त्याचा आम्हाला उपयोग आहे? जर आम्हाला नोकरी मिळत नसेल, शिक्षण मिळत नसेल, तर हे कामा ह्या ऑफिसाचं काही काम आहे. आणि म्हणून आम्हाला कोणाला अडवण्याचा सवाल नाही आहे, पण आम्हाला हक्काने दिलेल्या जे काही अधिकार आहेत ते अधिकार सुद्धा आमच्या समोर आमच्या जवळ येऊ देत नसतील हे सरकाराच्या सरकारच्या पॉलिसीमुळं, तर आम्ही तिथं आंदोलन करणारच आहोत ना. कारण शेवटी प्रत्येक माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी जगतोय, त्याचं आयुष्य त्याला सुखसोयीने भरलेलं असलं पाहिजे अशा प्रकारची कल्पना ठेवून जगतोय. इथं जर त्याला जगण्यासाठी मरण्याची मरण यातना करावे लागत असतील तर एवढं आता कोणी
तर आपण जर बघितलं तर जे पी गावितांचा आपण विचार केला तर त्यांनी या पहिले देखील मोठमोठे मोर्चे काढलेले आहेत आणि त्यांच्या मोर्चाची गिनीज बुकामध्ये नोंद झालेली आहे. असे मोर्चे त्यांच्या नेतृत्वामध्ये निघालेले आहेत आणि हा जो मोर्चा आहे तो आम्ही तडीस नेऊ आणि शासनाने जर आमच्याकडे लक्ष घेतलं नाही तर याची व्यापकता याची व्यापकता जास्त वाढून आणि मोठा अनर्थ होण्याची शक्यता देखील दादांनी बोलून दाखवलेला आहे. म्हणून येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये शासनाला त्यांनी अल्टिमेटम दिलेला आहे, या गरीब आदिवासी मुलांच्या न्याय हक्कासाठी तुम्ही दोन पाऊल मागे या आणि त्यांच्याकडे बघा, अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आलेली आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये युती सरकार या आदिवासी जनतेकडे, या आंदोलकांकडे कशा पद्धतीने बघतं आणि त्यांना काय न्याय मिळवून देतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.